श्री स्वामी समर्थ. महाशिवरात्रीच्या दिवशी हे नियम अवश्य पाळावे, ही एक चूक करू नये तरच महादेवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. महाशिवरात्र या पवित्र दिवसामध्ये तुम्हाला काही नियम नक्की पाळायचे आहेत. महादेवांची कृपा कायम तुमच्यावर होण्यासाठी, तुमच्या कुटुंबाचे रक्षण होण्यासाठी या दिवशी बऱ्याच ठिकाणी उपवास, महादेवांची सेवा प्रत्येक ठिकाणी केली जाते. पण काही चुका केल्या तर सेवा केल्याचे फळ मिळत नाही. यासाठी तुम्ही काही नियम नक्की पाळायचे आहेत. महादेवांची सेवा महाशिवरात्रीला उपवास करून सेवा केल्यास तुम्हाला या सेवेचे संपूर्ण फळ मिळते. काही कारणाने उपवास करणं शक्य नसेल, प्रकृतीला झेपत नसेल तर तुम्ही सात्विक आहार नक्की घ्यावा. या दिवशी कांदा लसूण वर्ज्य करावा. तसेच उपवासामध्ये तुम्ही काही प पदार्थही खायचे नाहीत. भगर चालत नाही तर भगर खायची नाही. दुसरे इतर तुम्ही कोणतेही पदार्थ खाऊ शकता, दूध घेऊ शकता, फळं घेऊ शकता, फलहार घेऊ शकता. बरेच उपवासाचे पदार्थ आहेत ते तुम्ही घेऊ शकता. शक्यतो भगर उपवासामध्ये चालत नाही तर ही एक चूक करू नका. भगर त्या दिवशी तुम्ही खाणे टाळायचे आहे. दुसरे कोणतेही पदार्थ खाऊ शकता. महाशिवरात्र दिवशी शक्यतो या गोष्टी, या चुका करू नये. नखे कापू नये, केस कापू नये. तसेच घरामध्ये भांडणं, कटकट, सतत वादविवाद होत आहे त्या दिवशी तुम्ही शांत राहावे. घरामध्ये सतत काही ना काही कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरून घरामध्ये सतत भांडणं होत आहेत. महाशिवरात्र दिवशी घरामध्ये शांतता ठेवावी, महादेवांची पूजा करावी. तसेच दिवसभर मंत्र जाप करू शकता. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. काही कारणाने उपवास करणं शक्यही नसेल तरीही तुम्ही मनापासून महादेवांचे नामस्मरण केले तर पूर्ण सेवा केल्याचे फळ तुम्हाला नक्की मिळते. महादेव हे भोळे आहेत, ते सर्वांना सेवा केल्याचे फळ नक्की देतात. तुम्ही विश्वासाने शुद्ध मनाने महादेवांना एक तांब्या जलही अर्पण केले तरीही महादेव प्रसन्न होतात, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. पण काही चुका केल्या तर जीवनावर उलटे परिणाम होतात, ते जीवनामध्ये संकट अडचणी घेऊन येतात. यासाठी महाशिवरात्र या महादिवसामध्ये आपण पवित्र दिवसामध्ये काही चुका करणे टाळायचे आहे. या चुका आहेत की ब्रह्मचर्याचे पालन नक्की करावे, मांसाहार बंद करावा, तसेच मद्यपानही या दिवशी करू नये, शक्यतो कमी बोलावे. उपवास केला आहे, इकडे महादेवांचा उपवास केला आहे, इकडे कोणाबद्दल वाईट बोलत आहात, कोणाला भांडण करत आहात तर ही सेवा केलेले याचे काहीही फळ मिळत नाही. कारण आपण कोणतीही सेवा करतो आपण शुद्ध मनाने करावे, इतरांचे चांगले कल्याणाचे विचारही मनामध्ये असावे. कर्म चांगले असावे. नेहमी तुमचे कर्म चांगले असतात, तिथे तुमच्या इच्छाही पूर्ण होतात व तुम्हाला त्वरित फळही मिळते. ही सेवा करता तेव्हा मनामध्ये आपल्या कुटुंबासाठी चांगल्या गोष्टी ठेवाव्या, इतरांच्याही विचाराचे चांगले होण्याचे कल्याणाचे विचार करावे. मनामध्ये नेहमी शांतता, पॉझिटिव्हिटी ठेवावी. घरामध्ये नेहमी आनंदी वातावरण ठेवावे. तसेच तुम्हाला गर्भवती काही स्त्रिया आहेत त्यांनी काळजी नक्की घ्यायची आहे. ही एक चूक करायची नाही. मंदिरामध्ये गर्भवती महिलांनी जायचं नाही, कारण महादेवांच्या पिंडीवरती नागदेवता आहे, त्यांची दृष्टी गर्भावर पडल्यास तसेच बाळाला काल सर्पदोष लागतो. यासाठी महादेवांच्या मंदिरामध्ये गर्भवती महिलांनी जाऊ नये. शक्यतो तुम्हाला सेवा करायचीच आहे तर तुम्ही घरामध्ये महादेवांची पूजा करू शकता. मनामध्ये ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा जप दिवसभर करू शकता. बाळासाठी प्रार्थना करू शकता, तुमच्यासाठी करू शकता. शक्यतो गर्भवती महिलांनी उपवास करणे टाळावे, कारण प्रकृती नाजूक असते, यासाठी उपवास करायचा नाही. मासिक पाळी असेल तर उपवास करू नये. शक्यतो कोणताही उपवास किंवा मंत्र स्तोत्र कोणतीही पूजा लागू होत नाही, यासाठी उपवास नाही केला तरीही चालेल. तुम्हाला करायचाच असेल, तुम्हाला करावासा वाटत असेल, महादेवांची सेवा करायचीच असेल तर तुम्ही मनामध्ये ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र जाप करू शकता. तसेच सुतक विटाळ असेल तरीही उपवास करावा, पण पूजा मांडणी करता येत नाही. उपवास करून मनामध्ये ओम नमः शिवाय या मंत्राचा जप नक्कीच करावा. काहीही जमत नसेल तरीही तुम्ही उपवासही करणं शक्य नसेल किंवा तुम्हाला कोणतीही सेवा करणं शक्य नसेल तरीही तुम्ही दिवसभरामध्ये ओम नमः शिवाय हा मंत्र जापही केला तरीही तुम्हाला सेवा केल्याचे पूर्ण फळ मिळते. फक्त आपलं मन शुद्ध असायला हवं. आपण कोणती सेव कोणतीही सेवा करतो श्रद्धा असायला हवी. मनामध्ये आपल्या कुटुंबाचे कल्याणाचे विचार असावे. सर्व काही मन नेहमी पॉझिटिव्ह असावं. असे नाही की मनामध्ये काही क्रोध आहे, कोणाबद्दल वाईट विचार आहेत, उपवास करत आहात, सेवा करत आहात, मंत्र करत आहात, पण ते सेवा केल्याचे कोणतेही फळ तुम्हाला मिळत नाही. मन नेहमी स्वच्छ ठेवायचं आहे. मनामध्ये नेहमी पॉझिटिव्ह गोष्टी ठेवायच्या आहेत. घरामध्ये आनंद ठेवायचा आहे. काही गोष्टींचं नियम नक्की पाळावे, कारण काही गोष्टी आपण चुकून महाशिवरात्र दिवशी काही चुका करतो, याचे वाईट फळ मिळतं. यासाठी काही चुका करणे टाळायचे आहे. साध्या सोप्या पद्धतीमध्ये तुम्ही पूजा करू शकता, महादेवांना प्रसन्न करून घेऊ शकता. शक्यतो या दिवशी भगर खाल्ली जात नाही, त्यासाठी तुम्ही कोणतेही पदार्थ खाऊ शकता. उपवासामध्ये बरेच पदार्थ आहेत, ते खाऊन तुम्ही महादेवांचा शिवरात्र उपवास करू शकता. काही नियम नक्की पाळावे. एक दिवस वर्षातून एक दिवस येतो, या दिवशी आपण कमीत कमी काही नियमांचे पालन नक्की करावे. काही चुका टाळायच्या आहेत तरच आपल्या जीवनामध्ये आपल्याला ज्या काही आपल्या इच्छा आहेत, कुटुंबासाठी आपण प्रार्थना करत आहोत, महादेवांची कृपा कायम होते व सर्व काही तुम्हाला मिळून जाते. यासाठी काही नियम नक्की पाळा. महाशिवरात्री दिवशी काही नियम पाळले तर सर्व गोष्टी तुम्हाला मिळतात. श्री स्वामी समर्थ.